नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 15 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 98,100, 22 कॅरेट दर 90,250, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,12,200.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, आजरा तालुक्यात एक झेडपी गट आणि 2 पंचायत समिती गण रद्द, स्वतंत्र आमदार मिळवण्याच्या अपेक्षांना एक प्रकारे सुरुंग, तालुकावासीय कार्यकर्ते आणि नागरिकांच्या भावना संतप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचाच भगवा फडकेल, खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला विश्वास. महाडिक यांच्या प्रयत्नातून नागदेववाडी परिसरात 85 लाखाचा हायमास्ट सोलर लाईट प्रकल्प मंजूर. अतिपावसामुळे चंदगड तालुक्यात भातशेती संकटात, तरव्याअभावी शेवटच्या टप्प्यात शेतकऱ्यांची सुरू आहे धावपळ. शेवटच्या पर्यायावर भरवसा ठेवून शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू. कुद्रेमानीत अतिवृष्टीमुळे सखुबाई पन्हाळकर यांचे घर कोसळून मोठे नुकसान. रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम बेळगावने सामाजिक बांधिलकी जपत केला मदतीचा पुढे हात. 60 पोती सिमेंटसह साडी, ब्लँकेट, शाल देत पुनर्बांधणीसाठी दिला माणुसकीचा आधार. सेवानिवृत्त सैनिकांसाठी कोल्हापुरात 20 जुलै रोजी महासैनिक दरबार हॉलमध्ये संपर्क अभियान. सेवानिवृत्त अधिकारी, वीरमाता, वीरपत्नी व त्यांच्या कुटुंबियांना सहभागी होण्याचे आवाहन. सैन्य दलाच्या सुविधा व तक्रार निवारणासाठी बीजी पुणेच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती. तणावग्रस्त न राहता हसत खेळत करिअरचे शिखर सर करा, अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोक चराटी यांचे प्रतिपादन. आजरा महाविद्यालयामध्ये झाला गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. कौलगे येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी EVMद्वारे घेतला मतदानाचा अनुभव. शालेय मुख्यमंत्रीपदी त्रिजल पोटे, गुलाल उधळणीत जल्लोष. शपथविधी सोहळ्यात विजयी उमेदवारांचा ग्रामपंचायत सदस्य संजय पोवार यांच्या हस्ते सत्कार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.